नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi With World चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेचे निकष बदललेले आहे का? मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर आणि यूट्यूबवरती सुद्धा भरपूर असे व्हिडिओज आणि न्यूज चॅनल्स हे फेक न्यूज देत आहे की सध्या लाडक्या बहीण योजनेचे निकष बदललेले आहे, 1500 रुपयांची योजना ही बंद होणार आहे किंवा काही लोकांचे 1500 रुपये बंद होणार आहे. तर त्या संदर्भात फेक न्यूज ह्या दिल्या जात आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे की लाडक्या बहीण योजनेचे निकष बदललेले आहे काय आणि संपूर्ण माहिती बघूया. आमच्या चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती असे जेन्युइन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निकष बघूया की या योजनेसाठी काय अटी होत्या. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या अट वरती दिलेली आहे. नंतर खाली काही पात्रता अटी दिलेल्या आहेत त्या आपण बघूया. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. नंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. नंतर एक किमान वयाची अट 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची अट 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. म्हणजे वयाची अट ही 21 ते 65 ही दिलेली आहे. म्हणजे 21 वर्ष हे पूर्ण असावे आणि 65 वर्ष वयापर्यंत या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे, ही एक उत्पन्नाची अट याच्यामध्ये आपल्याला दिलेली होती. हे शासकीय पत्रक आहे आणि याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता अटी ह्या दिलेल्या होत्या. तर या अटींची जे पूर्तता करत असतील तेच या योजनेसाठी पात्र हे ठरणार होते. तर मित्रांनो, हे लाडकी बहीण योजनेच्या वेळेला दिलेलं हे पत्रक होतं. तर या अटींमध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही असं स्वतः Aditi Tatkare यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे निकष बदलण्यात आलेले आहे ही फेक न्यूज सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, आपण याच्याकडे लक्ष देऊ नका. तर त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचे निकष हे तेच ठेवण्यात आलेले आहे, त्यात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही, हे खुद Aditi Tatkare यांनी आपल्याला सांगितलेले आहे.
काही महिलांचे अर्ज हे बाद होणार आहे, काही जणांचे 1500 रुपये बंद करण्यात येणार आहे, अशा पद्धतीची सुद्धा एक न्यूज आपल्याला आता ऐकायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात आपण आता बघूया अर्ज बाद करण्याचे काय निकष आहे ते सुद्धा आता आपण बघणार आहोत. अर्ज बाद होण्याचे काही निकष आहेत तर ते बघूया. कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर अर्ज बाद करण्यात येणार आहे. घरात कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन असेल, घरामध्ये कोणाला नोकरी असेल तर, एका सरकारी योजनेचा लाभ घेत असतील तर, ज्या महिला महाराष्ट्रातून लग्न करून दुसऱ्या राज्यात किंवा देशात इतर भागात गेले त्यांना लाभ भेटणार नाही, अशा पद्धतीच्या अटी आहेत. या अटींमुळे सुद्धा अर्ज बाद करण्यात येतील असं सांगण्यात येत आहे, पण त्या संदर्भात सरकारकडून कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही. सर्व अर्जांची छाननी होणार काय? तर सरसकट सर्व अर्जांची छाननी होणार नाही. आम्हाला तक्रार प्राप्त झाल्यास आम्ही तपासणी करू असे महिला बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्व अर्जांची छाननी होणार नाही. ज्या अर्जांची तक्रार प्राप्त झाल्यास त्याची छाननी करण्यात येणार आहे आणि त्यांचेच 1500 रुपये बंद करण्यात येतील असं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. अजून एक प्रश्न विचारला जात आहे की 2100 रुपये हे केव्हापासून देण्यात येणार आहे? तर मित्रांनो, सरकारने स्पष्ट केलेले आहे की 2100 रुपये हे आम्ही असे मध्ये देऊ शकत नाही. तर 2100 रुपये देण्यासाठी बजेटमध्ये स्वतंत्र तरतूद करावी लागेल, मध्येच आर्थिक वाढ करता येत नाही. अर्थसंकल्प मांडला जाईल तेव्हा वाढीव निधीची तरतूद करून 2100 रुपये हा वाढीव हप्ता सुरू करण्यात येईल. मित्रांनो, अजून एक प्रश्न विचारला जातोय की ज्या महिला आता 21 वर्ष वय पूर्ण झालेले आहेत त्यांना नवीन फॉर्म केव्हा भरता येईल किंवा नवीन फॉर्म भरणे केव्हा सुरू होतील? तर त्या संदर्भात सरकारने अजून कुठलीही सूचनाही दिलेली नाही. त्यामुळे नवीन फॉर्म आणि वेबसाईटसुद्धा आता बंदच आहे. लाडक्या बहीण संदर्भात अजून कुठलेही नवीन अपडेट आल्यास आम्ही तुमच्यासाठी एक लगेच व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ शासकीय माहितीसाठी, रोजगारासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि योजनेविषयी तुम्हाला काही शंका असल्यास खाली कमेंट करायला विसरू नका. चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.